INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. पश्चिम महाराष्ट्रातील एक नावाजलेले सुप्रसिद्ध आईस्क्रीम ब्रँड तसेच संपूर्ण देशभरात 75+ आउटलेट तसेच दुबई, कतार आदी परदेशात देखील आपल्या शुद्ध नैसर्गिक आईस्क्रीमच्या चवीने भारतीयांनाच नव्हे तर परदेशातील आईस्क्रीम खवय्यांना भुरळ घालणाऱ्या ओल्ड मुंबई आईस्क्रीम या आउटलेटची ठाणे येथील प्रथम ब्रँच अंबरनाथ शहरातील सुप्रसिद्ध उद्योजक तथा समाजसेवक भगवान लोटे यांच्या माध्यमातून कल्याण बदलापूर रोडवरील प्युरेका या नावाने उघडण्यात आले असून पश्चिम महाराष्ट्रातील अग्रगण्य असा ओल्ड मुंबई हा आईस्क्रीम ब्रँड केवळ शुद्ध फळे तसेच कोल्हापूर इचलकरंजी अंतर्गत असणारे शुद्ध दूध, कोणतेही आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव्ह तथा केमिकल विरहित कंटेंट यांच्या माध्यमातून तयार करण्यात आल्यामुळे सदर आईस्क्रीममध्ये त्या त्या फळांच्या अनुरूप ओरिजिनल टेस्ट अबाधित ठेवल्यामुळेच पश्चिम महाराष्ट्रातील तब्बल 75+ आउटलेट तसेच मुंबई तथा कतार आदी परदेशात देखील 5+ आउटलेट आईस्क्रीम खवय्यांच्या आवडीस पात्र ठरले आहेत. सदर आउटलेटच्या उद्घाटन सोहळ्यासाठी अंबरनाथच्या नवनिर्वाचित नगराध्यक्षा तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील यांना देखील विशेष आमंत्रित करण्यात आले होते. अंबरनाथमधील सुप्रसिद्ध उद्योजक भगवान लोटे यांच्या कुटुंबियांच्या माध्यमातून ओल्ड मुंबई आईस्क्रीम या आउटलेटच्या उद्घाटन सोहळ्यासाठी प्रमुख निमंत्रित असणाऱ्या नगराध्यक्षा तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील यांचे औक्षण करीत त्यांचे विशेष स्वागत करण्यात आले. तसेच नवनिर्वाचित नगराध्यक्षा तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील यांच्या हस्ते फीत कापत सुप्रसिद्ध उद्योजक तथा समाजसेवक भगवान लोटे यांच्या मुंबई ओल्ड आईस्क्रीम या आउटलेटचा उद्घाटन सोहळा संपन्न झाला. अंबरनाथमधील सुप्रसिद्ध नामांकित उद्योजक तथा समाजसेवक भगवान लोटे यांच्या माध्यमातून तसेच ओल्ड मुंबई आईस्क्रीम ब्रँडचे मॅनेजमेंट तथा त्यांचे फाउंडर तथा संपूर्ण स्टाफच्या माध्यमातून उद्घाटन सोहळ्याच्या प्रमुख अतिथी नगराध्यक्ष तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील यांचा शाल तसेच पुष्पगुच्छ देत विशेष सन्मान करण्यात आला. तसेच प्रामुख्याने सदर प्रसंगी भगवान लोटे कुटुंबियांच्या माध्यमातून देखील तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील यांचा विशेष सन्मान करण्यात आला. सदर उद्घाटन सोहळ्याच्या प्रमुख अतिथी तथा नवनिर्वाचित नगराध्यक्षा तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील यांनी सदर आउटलेटमध्ये विशेष भेट देत पश्चिम महाराष्ट्रातील अतिशय अग्रगण्य अशा ओल्ड मुंबई आईस्क्रीम या आईस्क्रीम अंतर्गत असणाऱ्या विविध ब्रँडची विशेष माहिती घेतली. तसेच नैसर्गिक शुद्धता, कोणतेही आर्टिफिशियल न वापरता केवळ दूध, फळे तथा साखरेच्या माध्यमातून त्या त्या फ्लेवरचा ओरिजिनल टेस्ट अबाधित राखणाऱ्या सदर आईस्क्रीम कॉर्नरमध्ये विशेष माहिती संकलित करीत नामांकित उद्योजक तथा समाजसेवक भगवान लोटे कुटुंबीय तसेच ओल्ड मुंबई आईस्क्रीम ब्रँड आदींचे फाउंडर मेंबर तसेच मॅनेजमेंट स्टाफ आदींना त्यांच्या पुढील यशस्वी दैदिप्यमान कारकिर्दीबद्दल तथा प्रवासाबद्दल विशेष शुभेच्छा दिल्या. तसेच स्वतः जातीने पश्चिम महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध ब्रँड अशी ओळख असणाऱ्या मुंबई ओल्ड आईस्क्रीम या फ्रँचायझी अंतर्गत त्यांचे नामांकित ब्रँड पेरू, सीताफळ तसेच ड्रायफ्रुट्स आदींचा टेस्ट अनुरूप अभिप्राय देताना सर्व अंबरनाथकरांनी खऱ्या अर्थाने शुद्धता तसेच नैसर्गिक चव आदींचा गोडवा जपणाऱ्या सदर मुंबई ओल्ड आईस्क्रीम या सुप्रसिद्ध उद्योजक तथा समाजसेवक भगवान लोटे यांच्या सदर आउटलेटमध्ये एकदा तरी भेट देऊन आईस्क्रीम खाण्याबाबतचे अंबरनाथकरांना आवाहन केले. तसेच सुप्रसिद्ध उद्योजक तथा समाजसेवक भगवान लोटे यांच्या माध्यमातून केवळ अंबरनाथमध्ये नव्हेच तर संपूर्ण ठाणे जिल्ह्यात विविध ठिकाणी सदर मुंबई ओल्ड आईस्क्रीमच्या फ्रँचायझी उघडण्यात याव्यात अशा शुभेच्छा देखील त्यांनी लोटे कुटुंबियांना दिल्या. सदर अंबरनाथ येथील ओल्ड मुंबई आईस्क्रीमचे फ्रँचायझी ओनर तथा सुप्रसिद्ध समाजसेवक तथा उद्योजक भगवान लोटे यांनी सदर उद्घाटन सोहळ्यासाठी प्रमुख उपस्थिती लावणाऱ्या अंबरनाथच्या नगराध्यक्षा तेजश्री विश्वजित करंजुळे पाटील यांचे विशेष आभार प्रकट व्यक्त करताना समस्त अंबरनाथकरांनी सदर फ्रँचायझीच्या माध्यमातून 3 दिवसासाठी प्रमोशन ऑफरच्या अनुषंगाने 2 आईस्क्रीम स्कूप वरती 1 स्कूप फ्री या ऑफरचा लाभ घेण्याबाबतचे आवाहन देखील यावेळेस सुप्रसिद्ध उद्योजक तथा मुंबई आईस्क्रीमचे अंबरनाथचे फ्रँचायझी ओनर भगवान लोटे यांनी समस्त अंबरनाथकरांना केला. Bureau report, India Times news.
मी तेच म्हणते की आमचं जे ध्येय आहे विकासाला पुढे न्यायचं, म्हणजे विकास अंबरनाथचा करायचा, तर ही विकासाची सुरुवातच म्हणेन मी एक ह्या फ्रँचायझीच्या मार्फतच झालेली आहे. आणि मी आता ते डिस्कस केल्यानंतर कळलं की खूप चीप रेटमध्ये, म्हणजे कमी स्वस्त दरामध्ये लोकांना आस्वाद घ्यायला मिळणार आहे. आणि फ्लेवर्स बघते आहे मी, भरपूर विविध फ्लेवर्स आहेत आणि ॲम्बियन्स पण खूप सुंदर आहे. त्याच्यामुळे त्या दोघांना म्हणजे जे आहेत त्यांना त्यांचं अभिनंदन करते मी आणि खूप खूप
नक्कीच. भगवान.
पश्चिम पश्चिम महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध ब्रँड म्हणून याची ओळख आहे आणि आज पूर्ण ठाणे जिल्ह्यातील पहिलं ब्रँड, पहिलं जे ओपनिंग इथे होतंय, मग याबाबत आपण काय शुभेच्छा द्याल यांना?
शुभेच्छा देते. मी तेच म्हणते त्यांना, आताच मी सांगितलं आपल्याला CR मध्ये बिझनेस करायचा आहे, या प्रकारचं आता त्यांना
बरोबर. तेजश्रीताई करंजुळे पाटील सर
खूप सुंदर आणि पेरू खाल्ल्यासारखंच वाटतंय अगदी टेक्स्चर
सेम.
नॅचरल टेस्ट
आणि हे जे टाकलंय ना मसाल्यामुळे अजून एकदम छान फ्लेवर आलाय आणि बिलकुल वाटलं नाही मला.
फ्रुट्स पण आम्हीच कट करतो आणि आम्हीच पल्प पण आम्ही स्वतःच बनवतो. आम्ही हे बाहेरून पण घेत नाही. पल्पमध्ये पण सुद्धा प्रिझर्वेटिव्ह काहीच नाही.
फ्रँचायझीचा विचार करायला हरकत नाही लिस्टमध्ये.
आणि केमिकल फ्री आहे ना मग?
हा, केमिकल.
विचारूया.
100% chemical.
Madam, कशी वाटली टेस्ट? आपण आताच टेस्ट केला आहे.
मी तोंडात ठेवल्या ठेवल्याच असं छान विरघळलं आईस्क्रीम आणि मी तेच म्हणते की त्याच्यामध्ये अगदी पेरू खाल्ल्यासारखाच वाटलं आणि त्याच्यामध्ये तो मसाला जो त्यांनी फ्लेवर टाकल्यावरती अतिशय गोड आणि म्हणजे खूप सुंदर, खूप टेस्टी
हां. हां, हां. यांची खासियत आहे की केमिकल फ्री आईस्क्रीम.
फ्री आहे.
म्हणजे अंबरनाथकरांना सजेस्ट कराल का की नक्कीच इथे यायचं?
हो, नक्कीच या, व्हिजिट करा आणि एकदा मला वाटतं एकदा व्हिजिट केल्यानंतर खाल्ल्यानंतर दुसरीकडे जायचं पर्याय उरणारच नाही कुठे.
छान. आहे.
नक्कीच. आम्ही दुबईला माझा व्यवसाय असल्यामुळे आमचं येणं जाणं तिकडे असतं. तर हा ब्रँड आम्ही ॲक्च्युली ही जी टेस्ट आम्ही दुबईला केली होती. हां, 2023ला मी जेव्हा दुबईला गेलो तेव्हा याची टेस्ट पहिल्यांदा केली. मला खूप अतिशय आवडली. मग त्यानंतर मी फाइंड केलं हे कोण आहे वगैरे, ओनर वगैरे. मग त्यांच्यापर्यंत पोहोचलो आमच्या एका मित्राच्या थ्रू. मग ते त्यांना मी सांगितलं की मी इंटरेस्टेड आहे ह्या सर्व तुमची फ्रँचायझी घेण्यामध्ये. मग त्यांनी मला खूप व्हेरीफाय केल्यानंतर मला फ्रँचायझी दिली. ॲक्च्युली ते खूप मोठा ब्रँड असल्यामुळे त्यांच्याकडे खूप साऱ्या इन्क्वायरीज येतात. हां, मग त्यांना ते त्याच्यामध्ये फिल्टर करतात आणि मग ते चांगल्या लोकांना फ्रँचायझी असं देतात असं आहे.
नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच एवढा छान ब्रँडचं उद्घाटन झालेलं आहे आणि नवीन नगराध्यक्षांच्या हस्ते उद्घाटन झालेलं आहे. काय वाटतं, एक नवीन सुरुवात पुन्हा एकदा होणार आहे का?
नक्कीच, नक्कीच. हीच तर सुरुवात आहे मॅडम. आमच्या मॅडम नगराध्यक्ष झाल्या आहे. सर्व सर्व अंबरनाथकरांची इच्छा होती की मॅडम नगराध्यक्ष व्हाव्या आणि ते झालंच. ह्याच अनुषंगाने जो काही विकास मॅडम बोलतात, जे काही विकास करायचा आहे, हे विकासाचंच पाऊल आहे. अंबरनाथला एका विशिष्ट लेवलला न्यायचं आहे.
बाय टू गेट वनची ऑफर ठेवलेली आहे, थोडक्यात काय सांगाल?
हा, नक्कीच. म्हणजे 3 दिवस buy 2 get 1 free ही अशी ऑफर आहे. अंबरनाथकरांनी नक्कीच इथे यावं, आस्वाद घ्यावा. मी तर सांगाल बदलापूरकरांनी सुद्धा यावं. नक्कीच नॅचरलचे आईस्क्रीम खाऊन थकले असणार ते, <laughs> मे बी इथे यावं. नॅचरलपेक्षा खूप सुंदर आईस्क्रीम आहे हे नक्कीच.
धन्यवाद.
Thank you.